नमस्कार मंडळी, सगळ्यात आधी तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. दसऱ्या दिवशी मस्त असा पुरणपोळीचा बेत केला होता. त्याचबरोबर 9 दिवस उपवास होते आणि उपवास सोडायचा होता, तर मग पुरणपोळीचा बेत केला अगदी पारंपरिक पद्धतीने आणि जास्त पसारा न करता अगदी झटपट म्हणजे एका तासात पूर्ण स्वयंपाक केला, तोही कुकरमध्ये. पुरणपोळीसाठी कुकरमध्ये डाळ छान अशी शिजवून घेतलेली आहे. पुरणाच्या पोळीकरता इथे अर्धा किलो डाळ मी स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतली आणि कुकरलाच लावली. आज तुम्हाला दसऱ्यानिमित्त पुरणपोळीच्या ताटामधील मस्त अशी चमचमीत झणझणीत तोंडाला चव आणणारी आणि महाराष्ट्रात पुरणपोळीच्या ताटामध्ये फेमस असणारी पुरणपोळीची आमटी म्हणजेच येळवणी कशी करायची ते दाखवणार आहे अगदी पारंपरिक पद्धतीने. तर इकडे बघा, मस्त असं ताट सजवलं आहे पुरणपोळीचं, बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल. हा पूर्ण बेत मी एका तासात केला होता, तोही झटपट, कोणताही पसारा न करता कुकरमध्ये. पुरणासाठी कुकरमध्येच डाळ अशी शिजवून घेतलेली होती. या सर्व रेसिपीचा व्हिडिओ मी आधीही टाकला होता. त्याचबरोबर या ताटामधील येळवणी म्हणजे महाराष्ट्रात फेमस असणारी कटाची आमटी कशी करायची आणि योग्य पद्धतीने पारंपरिक पद्धतीने कमी साहित्यात अगदी त्या आमटीला कशी चव आणायची हेही दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर याच्यासाठी खास मसाला कसा करायचा तोही दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपीला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना शेअर करायलाही विसरू नका. चला तर मग करूया सुरुवात. पुरणपोळीसाठी डाळ आपण शिजायला टाकलीच होती, त्यामध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल आणि हळदीमुळे डाळ आपल्याला अजिबात बाधत नाही. कोणाला पित्ताचा त्रास असेल तर डाळ शिजवताना नक्कीच एक पाव चमचा हळद आणि 1 चमचा तेल घालायला विसरू नका. आणि हळदीमुळे पुरणाचा रंगही खुलून येतो आणि पुरणपोळी दिसायलाही खूप सुरेख दिसते. बघू शकता ताटामध्ये पुरणपोळी किती छान दिसत आहे, किती छान कलर खुलून आला आहे. हे बघा, यामध्ये मी हळद टाकली आहे पाव चमचा आणि 1 चमचाभर तेल टाकलेलं आहे. कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि याच्या मी आता मोठ्या आचेवर 5 शिट्ट्या आणि मंद आचेवर 2 शिट्ट्या काढल्या आणि डाळ मस्त गरगरीत शिजवून घेतलेली आहे. शिट्ट्या तर झालेल्या आहेत, आता कुकर लगेचच उघडायला जायचं नाही. कुकर थंड होईपर्यंत इथे आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे, म्हणजेच वाटण. आज तुम्हाला मस्त अशी येळवणीची आमटी करण्याची म्हणजेच कटाची आमटी करण्याची छान अशी पद्धत दाखवणार आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा बनवलात तर याच पद्धतीने नेहमी बनवाल. कसं आहे, प्रत्येकाची बनवण्याची पद्धतही वेगळी आहे आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ही ओळखणारी आमटी तुमच्या गावात कुठल्या नावाने ओळखते ते मात्र नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर कटाच्या आमटीला येळवणीच बोलले जातात, तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा.
मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या न साली काढता घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर सुक्या खोबऱ्याच्या वाटीमधील पाव वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे ओल्या खोबऱ्याचाही वापर करू शकता. अर्धा इंच आलं आणि 2 मोठे चमचे जिरे घेतलेले आहेत. त्याचबरोबर 4 टोमॅटोच्या छान अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. टोमॅटो लालसर असे पिकलेलेच घाला. टोमॅटोमुळे कटाच्या आमटीला चवही छान येते आणि कलरही खूप छान येतो. भरपूर अशी हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर घ्यायची आहे. त्याचबरोबर कढीपत्ताही स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि छान असं हे वाटण करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाण्याचा एक अंशही घालायचा नाही, टोमॅटोमुळे गरजही भासत नाही. छान असं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. वाटण करेपर्यंत कुकरही थंड झाला होता. कुकरचं झाकण उघडून बघू शकता, डाळ मस्त गरगरीत शिजली आहे. डाळ शिजवताना मात्र पाणी थोडंसं कमी घातलं होतं. आता याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे, त्यामुळे आपल्याला छान अशी येळवणीही भेटते. पाणी घातल्यानंतर छान असं फिरवून घेतलं. पाणी का कमी घातलं तर डाळ शिजवताना जर आपण जास्त पाणी घातलं असतं येळवणीसाठी तर पूर्णपणे पाणी बाहेर फेकलं जातं कुकरमध्ये. बाहेर पाणी आलं असतं तर त्यातील सगळे पोषण तत्व आणि डाळीचा अर्क निघून गेला असता. त्यामुळे मी पाणीही कमी घातलं होतं, पण ते जास्तच जरा कमी झालं. काहीच हरकत नाही. तर तुमच्या बाबतीतही असं कधी झालं आहे का, किंवा झालं तर काय करायचं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. यामध्ये मी अर्धा लिटर पाणी गरम करून घातलं आणि छान असं फिरवून घेतलं. डाळ आपली मस्त गरगरीत आणि मऊ शिजली होती, त्यामुळे डाळीचा सगळा अंश ह्या पाण्याला मस्त मिळाला आहे. एका पातेल्यावर पुरणाची चाळण ठेवली आणि चाळणीत सगळी डाळ काढून घेतली. खाली पातेल्यामध्ये हवी तशी आपल्याला येळवणी भेटलेली आहे. आता या येळवणीला छान अशी फोडणी देऊन कटाची आमटी बनवूया. तर त्याच कुकरमध्ये मी मस्त असं 2 ते 3 पळी तेल घातलेलं आहे. तेल कटाची आमटी म्हटलं की जास्त घालायची काहीच गरज नाही. एवढ्या आमटीला 2 ते 3 पळी तेल पुरेसं होतं. आमटीला रंगही आणि कटही खूप छान येतो. तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकलं. जिरे आणि मोहरी छान फुलल्यानंतर भरपूर असा फ्रेश कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्त्यामुळे छान फ्लेवर येतो आमटीला, त्यामुळे कढीपत्ता मात्र आवर्जून टाका. वाटणामध्येही कढीपत्त्याचा वापर आपण केला आहे. केलेलं वाटण सर्व यामध्ये टाकलेलं आहे आणि तेल सुटेपर्यंत 1 ते 2 मिनिटं छान असं परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये कोल्हापुरी चटणी म्हणजेच कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. चटणी यामध्ये मी आमटीची एक पळी होईल एवढी भरून टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्या घरचा मसाला कोणताही यामध्ये टाकू शकता. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला असला की ह्या आमटीला खूप छान चव येते. गरजेनुसार आणि चवीनुसार एक पळी मी यामध्ये टाकलेली आहे चटणी. तुम्हाला तुमची घरची चटणी आवडेल त्याप्रमाणे यामध्ये टाकू शकता. मसाला परतताना अगदी सुकं वाटत होतं म्हणून थोडीशीच येळवणी टाकलेली आहे. आमटी छान पारंपरिक पद्धतीने आणि चविष्ट होण्यासाठी खास यामध्ये एक चमचा केलेलं पुरण घालायचं आहे. पूर्वी असंच पुरण शिजवून घेतलेल्या पातेल्यामध्येच आमटीला फोडणी द्यायचे, त्यामुळे आमटी ही छान मिळून यायची आणि चवीला देखील खूप छान लागायची. त्यामुळेच यामध्ये एक चमचा तुम्ही पुरण नक्की घालून पहा, आमटी खूप छान चवीला होते.
मग अशी बाजूला काढलेली येळवणी म्हणजेच डाळीचं पाणी यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर येळवणीमध्ये एक चमचाभर शिजवलेली डाळही काढली होती. छान असं मसाल्याला तेल सुटल्यानंतर यामध्ये सगळी येळवणी टाकली. मिक्सरच्या भांड्याला थोडाफार मसाला लागला होता, त्यातच थोडंसं पाणी टाकलं आणि तेही यामध्ये टाकलेलं आहे. येळवणी तुम्हाला घट्ट पातळ कशी आवडते त्या पद्धतीने म्हणजे तेवढ्या प्रमाणात तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता. येळवणी म्हणजेच कटाची आमटी पातळच खूप छान लागते. माझ्या घरी तर सर्वांना खूप येळवणी आवडते. आहोंना तर पुरणपोळीपेक्षा येळवणीची आमटीच खूप आवडते. ही आमटी जेवढी शिळी होईल तेवढी खूप छान लागते. गरमागरम भातावर ही आमटी एकदा ट्राय करून बघा, खूपच छान लागते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक 5 ते 10 मिनटं आमटी छान शिजवून घ्यायची. आमटीला मस्त तवंग येतो म्हणजेच कट येतो. थंड झाल्यानंतर कट दिसू लागतो. आमटी थंड झाल्यावर तुम्हाला मी दाखवणारच आहे. मस्त अशी चटकदार चविष्ट अशी येळवणी म्हणजेच कटाची आमटी आपली तयार आहे. बघू शकता कटही किती छान आला आहे आमटीला. तुम्हीही माझ्या या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून पहा. तोंडाला जर चव नसेल तर या पद्धतीने एकदा आमटी बनवून पहा, तोंडाला चवही येईल. अशी गरम गरम प्यायलाही खूप छान लागते. तर तुम्हाला जरा देखील ही आमटी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा. Mahalaxmi kitchenला सपोर्ट करा आणि तुम्ही ही रेसिपी कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहत आहात ते नक्की सांगा. चला तर मग आत्तासाठी बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.